मैं मंच से अनुरोध करूंगी कि मंच पर पधारे उत्कृष्ट संसदपटु विधानसभा श्री समीर कुणावार जी और उसके बाद तैयार रहेंगे उत्कृष्ट भाषण के लिए विधान परिषद से श्री अब्दुल्ला खान दुर्रानी साहब। उत्कृष्ट भाषण के
Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील उत्कृष्ट आमदार म्हणून राष्ट्रपती यांच्या हस्ते हिंगणघाटचे आमदार समीर कुणावार यांचा गौरव. हिंगणघाट समुद्रपूर सिंदी रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार समीर कुणावार यांचा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते महाराष्ट्रातील उत्कृष्ट आमदार पुरस्काराने गौरविण्यात आलं. राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी विधिमंडळात अभ्यासपूर्ण विषयांची मांडणी, त्याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील आणि मतदारसंघातील विविध प्रश्न समस्यांकडे विधिमंडळाचे लक्ष वेधून त्या सोडविण्यासाठी सातत्याने प्रयत्न केल्याने त्यांची उत्कृष्ट आमदार पुरस्काराकरिता त्यांची निवड झाली आहे. देशात गांधी जिल्हा म्हणून ओळख असलेल्या वर्धा जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि हिंगणघाट समुद्रपूर सिंदी रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार समीर कुणावार यांचा 3 सप्टेंबरला दुपारी 3 वाजता मुंबई येथे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट आमदार म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आले आहे. हा पुरस्कार मिळाल्याने हिंगणघाट समुद्रपूर सिंदी रेल्वे विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे.